Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपलं सेकंड प्रॅक्टिस सेशन आहे verbs या टॉपिकवर. आत्तापर्यंत आपण जे काही रूल्स बघितलेले आहेत त्यांची तुमची रिव्हिजन होणार आहे. सोबतच तुम्हाला परीक्षेत प्रश्न सोडवत असताना कोणत्या कीवर्ड्सवर फोकस करायचा हे क्लिअर होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्लिशचा अभ्यास कसा करायचा हा सुद्धा तुमचा डाऊट क्लिअर होणार आहे. कारण आपण ज्यावेळेस रिव्हिजन करत असतो त्यावेळेस आधीचे सगळे नियम आपल्याला पाठ होतात, त्यामुळे तुम्हाला अशाच पद्धतीने अभ्यास करायचा आहे. या सगळ्यासाठी आपले हे प्रॅक्टिस सेशन्स खूप युजफुल असतात. सगळ्यांनी याचा नक्की फायदा घ्या. जास्तीत जास्त उत्तरं गेस करण्याचा प्रयत्न करा. एक्सप्लेनेशनच्या वेळेस तुम्हाला उत्तर काय आहे हे समजणारच आहे, पण प्रश्न स्वतःहून अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. हवं तर व्हिडिओ पॉज करा, तुमचं उत्तर काय असेल ते गेस करा आणि नंतर परत सेशन कंटिन्यू करा. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये सेल्फ ॲनालिसिस करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो आत्तापर्यंत केलेला अभ्यास आहे हा चांगल्या पद्धतीने लक्षात राहील. तुमचा इंग्लिशचा स्कोअर तुम्हाला जर इम्प्रूव्ह करायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच अभ्यास करू शकता. आजच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये तुमचा स्कोअर किती येतो हे मला सांगायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा स्कोअर सांगू शकता. आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. वर्कबुक एक्सरसाइज बी आज आपण सोडवणार आहे. यात देखील आपल्याला स्पॉट the Errorचेच क्वेश्चन दिलेले दिसतात. आजच्या लेक्चरमध्ये जे काही क्वेश्चन्स आहेत हे मात्र खूप लेंदी आहेत असं आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे, कितीही प्रश्न फिरवून आला, कितीही लेंदी क्वेश्चन असेल, सेंटेन्स असेल, तरीही घाबरण्याची अजिबात गरज नाही, हे तुम्हाला आज क्लिअर होणार आहे. कारण जे रूल्स असतात ते आपले पक्केच झाले पाहिजेत, यावर आपला फोकस आहे. आतापर्यंत बऱ्याच पार्ट्समध्ये आपण या टॉपिकवर डिस्कशन केलेलं आहे. तो हेतू एकच आहे की तुम्हाला जो अभ्यास करताय तो जास्तीत जास्त काळासाठी लक्षात राहावा. थोडासाच अभ्यास करायचा पण तो परफेक्टच असला पाहिजे, यावर आपला भर आहे. ओके, 20 क्वेश्चन्स आहेत आज सुद्धा. यापैकी तुमचा स्कोअर किती येतो ते गेस करा. ओके, क्वेश्चन स्टार्ट करण्याच्या आधी एक गोष्ट क्लिअर करते. जर तुम्हाला कुठल्याही पार्टमध्ये थोडंसं फास्ट झालं असं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये तसं सांगू शकता, तुमचा डाऊट विचारू शकता किंवा मग तुम्ही टेलिग्रामवरती सुद्धा तुमचे इंग्लिशचे कुठलेही डाऊट विचारू शकता. ठीक आहे, पहिला क्वेश्चन बघा आता. In old age neither of his two sons are prepared to come to his help, हे सेंटेन्स आहे. वाक्यात आपण नायदर ऑफ he phrase वापरलेली आहे. नायदर ऑफ हे आपण ॲज अ प्रोनाऊन या वाक्यात वापरतोय. जर आपण हे प्रोनाऊनसारखं वापरलेलं असेल तर तिथे आपल्याला नाऊन जरी प्लुरल असेल तरीही हेल्पिंग verb मात्र कसं वापरायचं असतं किंवा जे verb कसं वापरायचं असतं, singular. Okay, each of, either of, neither of हे जे सेंटेन्सेस असतात त्यानंतर आपण जे नाऊन असतं ते प्लुरल वापरतो, पण जे verb आहे ते आपण नेहमी सिंग्युलर वापरतो. ठीक आहे, हा एक खूप महत्त्वाचा नियम आपण आपल्या लेक्चर्समध्ये ऑलरेडी डिटेलमध्ये डिस्कस केलेला आहे. इतरही काही फ्रेजेस आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. सगळे लेक्चर्स आधीचे जे आहेत त्यांचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते. ठीक आहे, या सेंटेन्समध्ये करेक्शन कसं असेल? In old age neither of his two sons is prepared to come to his help, असं करेक्शन करायचं आहे. Next example, I don't think 10,000 rupees are a large sum for the work you are going to undertake. या वाक्यात आपण काय वापरलेलं आहे? 10,000 रुपीज ही फ्रेज किंवा ही एक अमाऊंट. जर आपण अमाऊंट, डिस्टन्स, टाईम, पिरियड हे शब्द एक युनिट म्हणून ॲज अ होल वाक्यात वापरत असेल तर आपले जे verbs असतात किंवा जे हेल्पिंग verb असतात हे नेहमी सिंग्युलर येतात. ठीक आहे. आता वाटताना वाटेल की 10,000 रुपये म्हणजे संख्या जास्त आहे, पण ती संख्या आपण एकच आहे, एक अमाऊंट आहे, एक सम आहे असं कन्सिडर करत आहोत आणि म्हणून हे काय आहे? Singular noun. आणि जर नाऊन सिंग्युलर असेल तर हेल्पिंग verb कसं असलं पाहिजे? सिंग्युलर. ठीक आहे. त्यामुळे या वाक्यात आर ऐवजी आपल्याला इजचा वापर करावा लागेल. I don't think 10,000 rupees is a large sum for work you are going to undertake हे करेक्ट सेंटेन्स असेल. आणि आपला कीवर्ड काय आहे या वाक्यातला? A large sum. A large sum म्हणजे इथे तुम्ही लक्षात घ्या, 10,000 रुपये जे आहेत त्याला आपण एकत्रितपणे एक युनिट कन्सिडर करत आहोत. हे तुम्हाला या a large amount, a large sum, a big amount अशा पद्धतीच्या कीवर्ड्सवरून लक्षात येत असतं. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. It were the students who wanted the teacher to declare holiday. या वाक्याची सुरुवात आपण इटने केलेली आहे. इट जर वाक्याच्या सुरुवातीला वापरलं असेल तर आपण नेहमी सिंग्युलर व्हर्ब्सचा वापर करणार आहे, कारण इट हे एक सिंग्युलर प्रोनाऊन आहे. ठीक आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर आहे ते, त्यामुळे आपल्याला सिंग्युलरच verb किंवा हेल्पिंग verb वापरावा लागेल. या वाक्यात तुम्ही बघितलं तर वरचा वापर झालेला आहे, त्याऐवजी आपल्याला काय वापरावा लागेल? Was. It was the students who wanted the teacher to declare holiday. ठीक आहे, जरी स्टुडंट्स प्लुरल असेल तरीही आपल्याला या शब्दावरून verb निवडायचं नाहीये, आपल्याला इटने वाक्याची सुरुवात झाली आहे म्हणून यालाच बेस मानून पुढचं जे काही verb आहे ते वापरावं लागेल. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. So fast did he drive motor car that even the best driver could not overtake him. या वाक्यामध्ये आपण सो फास्ट या ॲडव्हर्बनी वाक्याची सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आपण इन्व्हर्टेड फॉर्म ऑफ verb वापरलेला आहे. ठीक आहे, आता इथे तुम्ही बघितलं तर हेल्पिंग verb नंतर आपण सब्जेक्ट वापरले आहे आणि नंतर आपण मेन verb वापरले. याला काय म्हणायचं असतं? Inverted form of the verb. आणि हीच रचना आपल्याला इथे केलेली दिसत आहे. आपण काय वापरलेलं आहे? Did he drive. Okay, त्यामुळे हे करेक्ट आहे. डीड नंतर आपण इथे V1चा वापर केलेला आहे. या सेंटेन्समध्ये कुठलंही करेक्शन करण्याची गरज नाही. There is no error in this sentence. Next question, every one of The new nursing homes coming up in the urban areas need a lot of improvement. इथे आपण एव्हरी वन ऑफने वाक्याची सुरुवात केलेली आहे. Every one of, each of, either of, neither of अशी जर आपण वाक्य वापरली असतील, असे जर आपण शब्द वापरले असतील तर जे पुढे येणारं verb असेल या वाक्यातलं ते आपल्याला सिंग्युलर वापरायचं आहे. ठीक आहे, verb किंवा हेल्पिंग verb सिंग्युलर वापरायचं आहे. या वाक्यातलं verb काय आहे? नीड. आणि नीड हे verb आपण आय किंवा यू या सिंग्युलर कर्त्यांसोबत किंवा मग इतर कुठल्याही प्लुरल कर्त्यासोबत वापरणार आहे. पण या व्यतिरिक्त जे इतर कर्ते असतात त्यांना आपण काय म्हणतो? Third person singular. आणि या थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यांसाठी आपल्याला जे verb आहे त्याला एस किंवा ES प्रत्यय जोडावा लागतो, तरच आपलं ते V1 complete होणार आहे. ठीक आहे, म्हणून या वाक्यामध्ये आपण जे नीड वापरलेलं आहे हे चुकीचं आहे. आपल्याला कसं verb वापरायचं आहे? सिंग्युलर verb वापरायचं आहे, म्हणून आपल्याला त्या व्हर्बला एस प्रत्यय जोडणं गरजेचं आहे. नीडच्या ऐवजी आपल्याला verb कसं वापरायचं आहे? नीड्स. करेक्ट सेंटेन्स कसं असेल? Every one of the new nursing homes coming up in the urban areas needs a lot of improvement. ठीक आहे, जो कोणी येणार आहे त्यातल्या प्रत्येकाला बरीच इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज असेल, अशा अर्थाने आपण हे वाक्य बनवलेलं आहे. ठीक आहे, मी अर्थ काय आहे हे पण आपल्याला समजलं की जितके येणार आहेत त्यांच्यातल्या प्रत्येकाला, मग प्रत्येकाला म्हणत असताना आपण परत इथे सिंग्युलरच नाऊनबद्दल बोलत असतो. ठीक आहे, I hope तुम्हाला हे समजलं असेल. खूप इम्पॉर्टंट रूल आहे हा. याबद्दल आपण आधीच्या लेक्चर्समध्ये सुद्धा डिस्कशन केलेलं आहे. आज प्रॅक्टिस सेशन आहे म्हणून आपण फास्ट ट्रॅक पद्धतीने हे लेक्चर कंडक्ट करणार आहे. पुढचं सेंटेन्स बघूयात आता आपण. Never I have come across a man who is foolish to such an extent. वाक्याची सुरुवात झालेली आहे नेव्हरने. ठीक आहे, नेव्हर म्हणजे आतापर्यंत कधीच नाही, हे या ठिकाणी एक ॲडव्हर्ब सारखं आपण वापरतोय आणि म्हणून या वाक्यामध्ये आपल्याला इन्व्हर्टेड फॉर्म वापरण्याची गरज आहे. इन्व्हर्टेड फॉर्म वापरायचा आहे व्हर्बचा. मग आता इथे बघितलं तर हा आहे सब्जेक्ट, हे आहे आपलं हेल्पिंग verb, त्यानंतर आहे मेन verb. ओके, तर आपल्याला रूल कुठला अप्लाय करायचा ते समजलं आहे. आता फक्त करेक्शन्स करूयात. इन्व्हर्टेड फॉर्म वापरत असताना आपण हेल्पिंग verb आधी वापरतो आणि मग सब्जेक्ट आणि मेन verb वापरतो. ओके, अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आता बनवून बघायचं आहे. नेव्हर शब्द वाक्याच्या सुरुवातीला आहे असाच येणार, त्यानंतर मात्र आपल्याला काय वापरायचं आहे? Never have I come across a man. Okay, never have I come across a man अशा पद्धतीने हे सेंटेन्स करेक्ट करावं लागेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा. He will be likely to take part in the wedding ceremony of his brother provided he is granted leave. हे एक कंपाऊंड सेंटेन्स आहे. यात आपण दोन वेगवेगळी वाक्य आहेत जी एकत्र करत आहोत प्रोव्हाइडेड हा शब्द वापरून. पहिला पार्ट जो आहे तिथे आपण टेन्स कोणता वापरलेला आहे? He will be likely to take part म्हणजेच simple future tense. Okay, simple future tense आपण वापरलेला आहे. आणि जो हा पहिला पार्ट आहे वाक्यातला तो कसा आहे? ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे.
म्हणजे तो स्वतःहून पार्ट घेणार आहे, ॲक्टिव्हली ती कृती परफॉर्म करणार आहे, पण कधी? जर त्याला रजा मंजूर झाली तर. मग हा जो रजा मंजूर होण्याचा पार्ट आहे, ही कृती कोणीतरी इतर व्यक्ती करणार आहे आणि मग त्याला ती रजा मिळणार आहे, त्याला ती लीव्ह मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तो स्वतःहून लीव्ह ग्रांट करणार नाहीये, कोणीतरी इतर व्यक्ती त्याच्यासाठी ती गोष्ट करेल, म्हणजे इथे पॅसिव्ह व्हॉइस असणार आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या क्लॉजमध्ये, पहिल्या पार्टमध्ये आपण सिम्पल फ्युचर टेन्स वापरलेला आहे, तर त्या वाक्यातच आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसची रचना करत असताना देखील सिम्पल फ्युचर टेन्सचीच रचना करावी लागेल. ओके, आणि म्हणून इथे आपल्याला इज ऐवजी will be granted या पद्धतीने वाक्यरचना करावी लागेल. ओके, आलं लक्षात तुम्हाला? आपण एक रूल बघितला होता ज्यात नंबर, फॉर्म आणि व्हॉइस यामध्ये जर आपण verb वापरताना चेंजेस होत असतील कंपाऊंड सेंटेन्सच्या वेगवेगळ्या क्लॉजेसमध्ये, तर तिथे आपल्याला सेपरेटली verbs मेन्शन करण्याची गरज असते. मग इथे तुम्ही बघितलं तर पहिलं वाक्य आहे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये, दुसरा पार्ट आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आणि त्याचा जो टेन्स आहे तो सुद्धा चुकीचा वापरलेला दिसत आहे. तो इथे तुम्हाला फक्त नंबर, फॉर्म आणि व्हॉइस फक्त एवढ्यावरच फोकस न करता टेन्स कोणता आहे वाक्याचा हे सुद्धा कळणं खूप महत्त्वाचं आहे. हा जो रूल आहे हा पुस्तकात कुठेही मेन्शन केलेला नाही आहे, पण तरी देखील आपण डिस्कशनच्या वेळेस हा पार्ट बघितला होता. एक्स्ट्रा पॉईंट्स आपल्या लेक्चर्समध्ये आपण नेहमी सांगत असतो, त्यामुळे तुम्ही सिरियसली आपले लेक्चर्स फॉलो करा, त्याचा तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी फायदा होणार आहे. ओके, हे सेंटेन्स फक्त करेक्ट काय असेल ते आपण वाचूयात. He will be likely to take part in the wedding ceremony of his brother provided he will be granted leave. Okay, हे करेक्ट सेंटेन्स असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता. 2/3 of the members are needed to pass the resolution for the impeachment of the president. या वाक्यात आपण 2/3 ऑफ he phrase वापरलेली आहे आणि त्यानंतर जे नाऊन आहे मेंबर्स हे कसं आहे? काउंटेबल नाऊन आहे आणि काउंटेबल नाऊन जर असेल तर त्या वाक्यात आपण प्लुरल व्हर्ब्सचाच वापर केलेला असतो. या ठिकाणी मेंबर्स हे अनेक वचन आहे, त्याचबरोबर ते काउंटेबल सुद्धा आहे, म्हणून आरचा वापर योग्य आहे. या सेंटेन्समध्ये कुठल्याही पद्धतीचं करेक्शन करण्याची गरज नाही. नेक्स्ट क्वेश्चन बघा. During freedom struggle many a patriot were fired with patriotism and sacrificed everything for the sake of the motherland. हे सेंटेन्स खूप लेंदी आहे, ओके, पण तरीही आपले जे कीवर्ड्स आहेत त्यावरच आपण फोकस करायचा, म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर अगदी काही सेकंदात मिळतं. हार्डली 2 सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर मिळू शकतं. मेनी अ पेट्रियट he phrase वापरलेली आहे, मेनी अचं वाक्य आहे. मेनी अ किंवा मेनी अँडची जी सेंटेन्सेस असतात तिथे आपण नेहमी सिंग्युलर verbs वापरलेले असतात. ओके, हे आपण रूल्सच्या माध्यमातून बघितलेलं आहे. मेनी अ नंतर पेट्रियट हे सिंग्युलर वापरलं आणि त्याचबरोबर वर ऐवजी वॉजचा वापर केला तर आपलं वाक्य बरोबर होणार आहे. फक्त मेनी जर वापरलं असतं तर हे वाक्य बरोबर आहे, पण आपण काय वापरलेलं आहे? मेनी अ. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला सिंग्युलर verb वापरण्याची गरज आहे. वर ऐवजी वॉजचा वापर या वाक्यात होणं अपेक्षित होतं. Next question, there are A dozen of history books lying in the shelf of my personal library and you can use them whenever you like. इथे बघितलं तर आता कोणता रूल अप्लाय करायचं बघा. इट किंवा देअरनी जर वाक्याची सुरुवात होत असेल तर आपण इटनी वाक्याची सुरुवात झाली तर इटनुसार आपण जे काही हेल्पिंग verb आहे ते वापरतो. पण जर देअरनी वाक्याची सुरुवात झाली असेल तर वाक्यामध्ये जो काही पुढचा प्रेडिकेट आहे त्याच्या वचनावरून आपण हेल्पिंग वर्ब्सचा वापर करतो. इथे a dozen of history book निश्चितच आपण 12 वस्तूंबद्दल बोलत आहे. एका डझनामध्ये किती गोष्टी असतात? 12. पण हा जो डझन शब्द आहे हा आपण एक युनिट म्हणून कन्सिडर करत आहोत. ओके, म्हणजे काय, 12 वस्तूंचा समूह म्हणजे एक डझन. आलं लक्षात? म्हणजे इथे जरी आपण 12 वेगवेगळ्या वस्तूंबद्दल बोलत असेल तरीही इथे मात्र एक डझन हे एकच युनिट आहे म्हणून हे सिंग्युलर आहे हे लक्षात येतं. ओके, आणि जर देअरनी वाक्याची सुरुवात झाली असेल तर जे प्रेडिकेट आहे त्यानुसार हेल्पिंग verb वापरायचे, म्हणजेच इथे एक डझनसाठी आपल्याला सिंग्युलर हेल्पिंग verb वापरायचा आहे. So there is a dozen of history books अशा पद्धतीने तुम्ही हे सेंटेन्स करेक्ट करू शकता. ओके, सिम्पल आहे. कितीही लेंदी सेंटेन्सेस दिसले तरी रूल काय आहे हे जर तुम्हाला एकदा माहिती असेल तर अजिबात घाबरण्याची गरज नाही. खूप कमी वेळात काही सेकंदांमध्ये तुम्ही उत्तरं शोधू शकता. Next question, the number of amendments to our constitution have been very large since independence. या वाक्यात आपल्याला the number of he phrase वापरलेली दिसते. The number of जर वाक्यात वापरला असेल तर आपल्याला जे काही verbs वापरायचे आहेत ते सिंग्युलर वापरावे लागतात. पण जर आपण वाक्यामध्ये a large number of phrase वापरली असेल, अ लार्ज नंबर ऑफ, तर तिथे मात्र आपण कसं वापरतो हेल्पिंग verb? प्लुरल. ठीक आहे, एकदम बेसिक नियम आहे. आपण जो रूल 10th बघितला होता त्यात हे सगळं डिस्कस केलेलं होतं. नंबर हा शब्द जर वाक्यात वापरलेला असेल किंवा मग वेजेस, मीन्स हे शब्द वापरल्यानंतर कशा पद्धतीने चेंजेस करावे लागतात या सगळ्याबद्दल आपलं जे लेक्चर आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड करते. नक्की आधीचे रूल्स एकदा सगळे बघा, म्हणजे तुमचे सगळे बेसिक पॉईंट्स क्लिअर होतील, तुम्हाला कधीच कुठली शंका राहणार नाही आणि अशा पद्धतीचे कितीतरी प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकता. ओके, मग आपण काय रूल बघितला होता? The number of जर वाक्यात वापरला असेल तर सिंग्युलर verb वापरायचं, a large number of something वापरला असेल तर तिथे प्लुरल verb वापरायचं. ओके, क्लिअर आहे? आणि तेच आता इथे आपल्याला अप्लाय करून बघायचं आहे. The number ऑफनी वाक्याची सुरुवात होत असेल तर आपण इथे सिंग्युलर verb वापरूयात, हॅव ऐवजी आपल्याला हॅजचा वापर करावा लागेल. Okay, next question, just outside the village is a panchayat house with dedicated workers working here. आपण काय म्हणत आहोत? गावाच्या बाहेरच एक पंचायत हाऊस आहे, म्हणजेच काय, एक पंचायत भवन आहे. मग इथे एकच युनिट आहे हे आपल्याला लक्षात येतं, तर आपण सिंग्युलरच verb वापरणार आहे आणि जे या वाक्यात आपण करेक्टली वापरलेलं दिसतं त्यामुळे इथे कुठल्याही पद्धतीचं करेक्शन करण्याची गरज नाही, हे सेंटेन्स करेक्ट आहे.
नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Just to the north of India is the Himalayas that were once impregnable. इम्प्रेग्नेबलचा अर्थ असतो अभेद्य, म्हणजे जे कोणीही भेदू शकत नाही, पार करू शकत नाही असं. ठीक आहे. आता या वाक्यात एक दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण समजून घेऊयात. पहिला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे आपण या वाक्यामध्ये हिमालयाज हा शब्द वापरलेला आहे. जर तुम्ही the Himalayas असा शब्द वापरला तर तो असतो प्लुरल. ठीक आहे. हिमालय हे आपण नाऊन म्हणून वापरलं तर ते प्लुरल असणार आहे. पण जर तुम्ही the Himalayan range म्हटलं, the Himalaya mountains जर म्हटलं तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला सिंग्युलर verb वापरावं लागतं. ठीक आहे, म्हणजे ते युनिट आपण सिंग्युलर आहे असं कन्सिडर करतो. एक पर्वतरांग म्हणजे जितके काही माउंटन्स येतात त्या पर्वतरांगेमध्ये त्यांना आपण एकत्रितपणे एक समूह म्हणून कन्सिडर करत असतो, म्हणून एक समूह या अर्थाने आपण सिंग्युलर म्हणजेच एकवचनी आहे असं कन्सिडर करतो. ओके, हे खूप समजण्यासाठी महत्त्वाचं आहे कारण अशा पद्धतीचे बरेच क्वेश्चन्स असतात जे आपल्याला दिसताना इझी वाटतात, मग आपण इथे काहीच एरर नाही असं लिहितो, पण अशा छोट्या छोट्या पार्ट्समध्ये एरर आहेत ते आपल्याला शोधण्याची गरज असते. ठीक आहे, इथे तुम्ही बघितलं तर द हिमालयाचं वापरलेलं आहे आपण वाक्यामध्ये, म्हणून इथे जे सिंग्युलर हेल्पिंग verb वापरले ते चुकीचं आहे, त्याऐवजी आपल्याला आर हे हेल्पिंग verb वापरावं लागेल. उत्तरेकडे, भारताच्या उत्तरेकडे हिमालयातले पर्वत आहेत या अर्थाने आपण हे सेंटेन्स बनवलेलं आहे. पर्वत आहेत असं अनेकवचनी आपल्याला सांगायचं आहे म्हणून आरचा वापर करायचा आहे आणि ते कधी काळी अभेद्य होते असं हे पूर्ण वाक्य आहे. The Himalayas वापरल्यामुळे प्लुरल नाऊन वापरलं गेलं, त्यामुळे आपण इथे प्लुरल हेल्पिंग verb वापरूयात. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट समजला असेल. नोट्समध्ये या सगळ्या पॉईंट्सचा समावेश करा, लिहून घ्या या सगळ्या गोष्टी. Next question, who does go there nowadays. या वाक्यात आपण WH type word म्हणजेच काय, इंटरॉगेटिव्ह प्रोनाऊननी वाक्याची सुरुवात केलेली आहे आणि अशा सेंटेन्सेसमध्ये आपण जे प्रेडिकेट असतं किंवा जे कॉम्प्लिमेंट असतं त्यावरून verbs वापरलेले असतात. आता या वाक्याचा मेन अर्थ काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल, तरच आपल्याला उत्तरापर्यंत व्यवस्थित पोहोचता येईल. आपण काय म्हणतोय की हल्ली तिकडे कोण जातं, मग हा जो कोण शब्द आपण विचारतोय, कोण जातं म्हणजे इथे इनडेफिनेट कर्त्यांबद्दल आपण बोलतोय. वाक्यातलं जे आपलं नाऊन आहे किंवा आपला जो सब्जेक्ट आहे हा कसा आहे, इनडेफिनेट आहे. हे एक जनरल सेन्समध्ये बोललेलं वाक्य आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी हेल्पिंग व्हर्बचा वापर न करता verb वापरणं अपेक्षित आहे. जनरल सेन्समध्ये आपण हे वाक्य वापरले म्हणजेच काय, तर आपण इथे तिकडे कोण जातं हल्ली या अर्थाने वापरतोय, आपला कर्ता इनडेफिनेट आहे आणि म्हणून या ठिकाणी डज गोच्या ऐवजी आपण फक्त गोजचा वापर करणं अपेक्षित आहे. ओके, जर आपण हू डज गो म्हटलं तर कोण जात आहे हे आपल्याला डेफिनेट कर्त्याबद्दल विचारल्यासारखं वाटतं, म्हणून या वाक्यात आपण इनडेफिनेट कर्त्याबद्दल बोलत असताना डजचा वापर न करता वाक्यरचना करावी लागेल. या वाक्याला आपण प्रेडिकेटमध्ये काय अर्थ सांगितलेला आहे, तिथे काय सेन्स होत आहे यावरून गेस करू शकतो की आपलं उत्तर काय असेल. ओके, करेक्ट सेंटेन्स असायला पाहिजे who goes there nowadays. Next sentence बघूयात.
Our source of information was the spies captured during the raid. आता स्पाईज म्हणजे काय? गुप्तहेर. मग हे गुप्तहेर अनेक आहेत असं आपल्याला लक्षात येतं. ओके, पण मेन आपला या वाक्यातला सब्जेक्ट कोण आहे? हे जे आपण subject verb agreement जे बघत आहोत यातले जे सब्जेक्ट आहेत ते आयडेंटिफाय करायला शिका. मेन आपला सब्जेक्ट काय आहे? Source of information. आपला या वाक्यातला कर्ता आहे माहितीचा स्रोत आणि तो एकवचनी आहे. ठीक आहे, सोर्स हा एकवचनी शब्द आपण वापरलेला आहे आणि म्हणून जे verb आहे ते सुद्धा आपण इथे एकवचनीच वापरलेलं दिसतं. ठीक आहे, इथे हा स्पाईज शब्द तुम्हाला मिसगाईड करण्यासाठी दिलेला आहे, याचा verb वापरताना काहीच इथे रेफरन्स घ्यायचा नाहीये. सोर्स हा आपला मेन कर्ता आहे. आमच्या माहितीचा स्रोत काय होता किंवा आम्ही कशातली माहिती वापरली, तर तो जो सोर्स आहे हा शब्द एकवचनी आहे, म्हणजेच कर्ता एकवचनी आहे, तर आपला हेल्पिंग verb सुद्धा कसा असला पाहिजे? एकवचनीच असलं पाहिजे. म्हणून हे सेंटेन्स करेक्ट आहे, यात कुठल्याही पद्धतीचा एरर नाही. Okay, next question, I had been to Delhi last month to visit my ailing father. वाक्यात आपला कीवर्ड आहे लास्ट मंथ हा शब्द. ठीक आहे, तुम्ही जर लास्ट हा शब्द वापरून पुढे कुठलीही टाइम फ्रेज वापरली, म्हणजे last month, last week, last day, last night, last year अशा पद्धतीने कुठलाही शब्द पुढे वापरला असेल तर कंपल्सरी लक्षात ठेवायचं आपल्याला ती वाक्यरचना करायची असते सिम्पल पास्ट टेन्समध्ये. सिम्पल पास्टची वाक्यरचना कशी असते? सब्जेक्ट नंतर आपण व्हर्बचं सेकंड फॉर्म वापरतो आणि ऑब्जेक्ट. ठीक आहे, इथे जर तुम्ही बघितलं तर हॅड बीन हे आपण हॅड प्लस V3 वापरलेलं दिसत आहे, म्हणजे हा आहे परफेक्ट पास्ट टेन्स. आपल्याला क्लिअरली जर इथे टाइम फ्रेज मेन्शन केलेली असेल लास्ट शब्द वापरून तर तिथे सिम्पल पास्ट टेन्स वापरायचा आहे, पण या वाक्यात पास्ट परफेक्टचा वापर झालेला दिसतो, त्यामुळे हा परफेक्ट टेन्स आपल्याला चुकीचा वापरलेला दिसत आहे. त्याऐवजी सिम्पल पास्टमध्ये रचना करूयात. आता I had been to Delhi या वाक्याचा अर्थ काय आहे की मी दिल्लीला जाऊन आलेलो आहे. मग आपलं मेन verb जे आहे ते आपल्याला गो आहे असं लक्षात येतं आणि त्याचा आता आपल्याला V2 वापरायचा आहे. So I had been to Delhi याऐवजी आपण काय म्हणू शकतो? I went to Delhi. Okay, इथे तुम्हाला दोन पार्ट्स समजणं महत्त्वाचं होतं. पहिला जो रूल आहे त्यात तुम्हाला लास्ट मंथ ही फ्रेज महत्त्वाची होती आणि दुसऱ्या पार्टमध्ये verb कुठलं वापरायचं हे सुद्धा कळणं तितकंच महत्त्वाचं होतं. ठीक आहे, बीन हे जरी V3 वापरलं असेल तरी आपल्याला इथे V2 was असं वापरायचं नाहीये. जाऊन आलो या अर्थाने हे वाक्य आहे तर जाणे म्हणजेच गो याचा V2 आपल्याला वापरावा लागेल. ओके, करेक्ट सेंटेन्स असायला पाहिजे I went to Delhi last month to visit my ailing father. Next question, either she or you is to blame for the mismanagement of the domestic affairs. Either or किंवा मग neither nor. Okay, neither nor म्हणायची पण पद्धत असते, पण ठीक आहे, आपण नायदर नॉरच म्हणूयात. आयदर ऑर किंवा नायदर नॉरचे जे सेंटेन्सेस असतात, इथे जो नियरेस्ट सब्जेक्ट आहे त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला verb वापरावे लागतात. म्हणजेच काय, verb वापरताना जो आपला जवळचा सब्जेक्ट आहे त्याच्या वचनानुसार त्याच्यासाठी आपण कुठले verb वापरतो त्यावरून ते ठरतं verb कोणता असेल वाक्यात. इथे तुम्ही बघितलं तर शी आणि यू हे दोन कर्ते आपण वापरलेले आहेत आणि व्हर्बच्या जवळचा कर्ता कोणता आहे, यू. आणि यूसाठी आपण प्रेझेंट टेन्समध्ये नेहमी आरचा वापर करत असतो, म्हणून इजचा वाक्यात वापर केलेला चुकीचा आहे. आपल्याला काय वापरावं लागेल, either she or you are to blame for the mismanagement. Okay, is ऐवजी आर वापरायचं होतं या वाक्यात. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. It were the children that caused a lot of problems to their parents during long railway journey. इटनी वाक्याची सुरुवात झालेली आहे. इटसाठी जर प्रेझेंट टेन्स असेल तर इजचा वापर होतो, जर पास्ट टेन्स असेल तर वॉजचा वापर होतो. आणि त्यामुळे इटनी वाक्याची सुरुवात झालेली असल्याकारणाने इथे वरचा वापर चुकीचा आहे. आपल्याला इथे वॉजचा वापर करणं अपेक्षित आहे. Okay, it was the children, जरी चिल्ड्रन प्लुरल नाऊन असेल तरीही इट या कर्त्यानुसारच इट हा वाक्याचा सब्जेक्ट म्हणून आपण कन्सिडर केलाय, म्हणून त्याच्या अकॉर्डिंग verb वापरलं गेलं पाहिजे. ठीक आहे, इथे पुढे प्लुरलच नाऊन असतात, मात्र त्याचा इथे आपल्याला रेफरन्स घ्यायचा नसतो. It was the children that caused a lot of problems हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, he will be likely to leave for the States last year to visit his wife. मग अशी आपण हा पॉईंट डिस्कस केलेला आहे. लास्ट हा शब्द वापरून आपण पुढे जी काही टाइम फ्रेज मेन्शन केलेली असते ते सगळे सेंटेन्सेस आपल्याला सिम्पल पास्टमध्ये वापरायचे असतात. त्यामुळे इथे आपण जो हा सिम्पल फ्युचर टेन्स वापरला आहे हा चुकीचा आहे. आपल्याला काय वापरावं लागेल, सिम्पल पास्टच वापरावं लागेल. त्याची वाक्यरचना S plus V2 plus O अशी असते. आपली जी टेन्सची सिरीज आहे त्यात आपल्याला सगळ्या स्ट्रक्चर्सबद्दल, सगळ्या टेन्समधल्या स्ट्रक्चर्सबद्दल माहिती दिलेली दिसते. ती लेक्चर सिरीज नक्की फॉलो करा. Okay, back to the question. या वाक्यात आपल्याला V2चा वापर करायचा आहे, हे क्लिअर आहे. मग आता इथे verb काय वापरलंय आपण, बी. बी हे जर V1 असेल तर आपल्याला वॉज हे V2 वापरावं लागेल. ठीक आहे, सिंग्युलर करता आहे तर आपण वॉज असं V2 वापरू शकतो. या वाक्यात he was likely to leave for the States असं वापरावं लागेल. He was likely to leave for States असं हे वाक्य असेल. वॉजचा वापर करायचा आहे विल बीच्या ऐवजी. आता हा जो लास्ट क्वेश्चन आहे हा तुमच्यासाठी होमवर्कला आहे. क्वेश्चन बघा, the soldiers along with the commander was court martialled for defying the orders of army high command. या वाक्यातले जे कीवर्ड्स आहेत ते मी तुम्हाला हायलाईट करून दिलेले आहेत. यावरून तुम्हाला गेस करायचं आहे की उत्तर काय असेल. उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा प्रश्न अटेम्प्ट करण्याचा नक्की प्रयत्न करा.
I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही क्वेश्चन्स डिस्कस केले ते समजले असतील. जर एखादा पार्ट समजला नसेल, खूप फास्ट झाला असं वाटत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये किंवा टेलिग्रामवरती तुमचे डाऊट्स विचारू शकता. अशाच पद्धतीने प्रॅक्टिससाठी, रिव्हिजनसाठी या लेक्चरची तुम्हाला खूप मदत होणार आहे. आपली ही लेक्चर सिरीज एकदम फ्रीमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना आपण अवेलेबल करून देत आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त फायदा घ्या. इतरही विद्यार्थ्यांसोबत ही लेक्चर सिरीज शेअर करा. अशाच पद्धतीने आता आपले लेक्चर्स कंटिन्यू राहतील. आता आपले जे पुढचे दोन प्रॅक्टिस सेशन्स होणार आहेत हे आपण कन्फ्युजिंग verbs या टॉपिकवर घेणार आहे. आपण जे आधीच्या लेक्चरमध्ये रूल 15चा जो स्क्रीनशॉट काढा असं सांगितलं होतं त्या सगळ्या रूल्सचा एकदा नक्की अभ्यास करा, कारण तुम्हाला पुढच्या प्रॅक्टिस सेशनसाठी त्याच verbsची मदत होणार आहे. एकदा ते सगळे verbs, 50 verbs आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास नक्की करा. भेटूयात पुढच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये. Thank you.